रसिक श्रोते हो, कवी Sanjay Gawande यांचे जगण्याला उभारी देणारे अप्रतिम शब्द जड झाले ओझे. अभिवाचन उमेश शिंदे. डोक्यावर जड सामान नाही, दोन्ही हातात काही वस्तू नाही, खांद्यावर काही नाही, तरी कधी कधी जड झाले ओझे अशी आपली गत होते जेव्हा आपण अगतिक होतो. ही अगतिकता येते कशी? कोण देतो? का देतो? काय साध्य होतं यातून? हे प्रश्न जेव्हा स्वतःला भांडावून सोडतात ना आणि आणि आपणही भांबावून जातो, तेव्हा जड झाले ओझे अशी वेळ येते मित्रांनो. विचार आणि भावभावनांचे कधी कधी इतके ओझे होते की रिते करायला ठिकाण मिळत नाही, ऐकून घेणारा कान दिसत नाही, डोईवरून पाठीवरून मायेनं आश्वासक फिरवणारा हात सापडत नाही. तेव्हा जड झालेले ओझे इतके जड होते की आतल्या आत अगतिकतेचा लावा पेटतो, मनाला जाळत जातो. पण आपण तगायचं, जगायचं असेल आणि स्वतःला सिद्ध करायचं असेल तर हे मनाचे बळ ताकदवर असावे. मित्र हो, प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे आली, येतायत, येतील. प्रत्येकाची सिद्धता असावी. तू लढ गड्या, इतकं मनाला ठाम सांगावं. लक्षात ठेवा, सुखाच्या मशगुलतेत मनाची सिद्धता कमी होते. सुखासारखं दुःखाला सहज झेलता येणं अवघड आहे. पण असं असूनही मनाची तयारी तर करायला हवीच ना. सिग्नलवर आपण नुसतेच रंग बघत नाही ना. पिवळा आता थांबायला हवं म्हणतो, लाल आता थांबलंच पाहिजे म्हणतो, हिरवा निघा पाहू म्हणतो. आपल्याला हिरव्याची ओढ असते, तरीही दुसऱ्या दोनच्या तडाख्यातून आपण सुटत नाही. हिरवाईच्या सुखाबाबत हे तत्व लावून बघा, सात्विक होऊ, ओझे हलके होईल. अजून एक, मूग गिळून बसण्यात काही अर्थ नसतो. सांगावं येईल मग बोलू हे बाजूला ठेवून प्रिय विश्वासाचा श्वास शोधा. गुदमरायला होणार नाही. आपल्या जीवनाचा जगन्नाथाचा रथ ओढणारे असंख्य अदृश्य हात आपल्या अडचणींच्या काळात दृश्य रूपात सामोरे येतात. हेच ते देवाचे हात आणि हीच ती देवमाणसं. यांच्या चरणाची धूळ जरी आपण कायम माथी लावली ना, तरी ते ऋण कधी भेटणार नाही. मनाच्या गाभाऱ्यात त्यांना विराजमान करून मज देव भेटला आज भाव दाटला असं म्हणताना येथील ओघळून अश्रू. येऊ द्या, हलके व्हाल. निदान अश्रूंमुळे आणि धावून आलेल्या प्रियजनांमुळे आपले जड झालेले ओझे हलके होईल. कारण कारण संकटात आपल्याला एकटे न सोडणारी ही देव माणसं माणुसकीचे अलंकार आहेत. प्रत्येकाने आयुष्यभर माळावेत असे. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.